राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, जसे की हवामान अंदाज, पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफी अशा अनेक प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. पीक नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्या, आमदार रणधीर सावरकर यांची मागणी, महसूल मंत्र्यांना देण्यात आले पत्र. सूक्ष्म सिंचनासाठी राज्याला यंदा तब्बल 596 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. पहिल्या अनुदान हप्त्यामधील 251 पैकी 210 कोटी रुपयांचे वाटप करण्यात आले. मुंबई, कोकण, मराठवाडा, विदर्भाला पावसाचा तडाखा, पूरस्थिती, शेतीचे मोठे नुकसान झालेले असून जनजीवन विस्कळीत झालेले आहे. अनेक जिल्ह्यांना रेड ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुंबईसह राज्यामधील अनेक जिल्ह्यांमध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे. गेल्या 2 दिवसांमध्ये मुंबई 5 वर्षामधील सर्वाधिक पावसाची नोंद झालेली आहे. कोकण, मराठवाडा, विदर्भामधील नद्या या धोक्याच्या पातळीवरती असून अनेक ठिकाणी शेतीचे मोठे नुकसान झालेले आहे. हवामान विभागाने पुढील काही दिवसांसाठी रेड आणि ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे, तर प्रशासन सतर्कतेच्या सूचना देत आहे. कोयनेचे दरवाजे 1.5 फुटाने वरती उचलले, 12,100 क्युसेकचा विसर्ग, नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आला. एकाच दिवसामध्ये 2 ढगफुटी, काश्मीर, हिमाचल हादरले. कठुआमध्ये ढगफुटीत 7 जणांचा मृत्यू झालेला असून मंडीमध्ये पूर बचाव कार्य युद्धपातळीवरती सुरू आहे. वाहतूक कोंडीमध्ये अडकल्यास प्रवाशांनी टोल कशाचा भरावा, सुप्रीम कोर्टाचा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला सवाल. बिहारमधील मतदार यादीमधून वगळलेल्या 65 लाख लोकांची नावे कारणांसह जाहीर करण्यात आली. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार केंद्रीय निवडणूक आयोगाकडून कार्यवाही. देवणी तालुक्यामध्ये सोयाबीन मुंगावरती अळीचा प्रादुर्भाव झालेला असून 30% उत्पादन घटण्याची भीती व्यक्त केली जाते. शेतकरी धास्तावले. संसदेच्या दोन्ही सभागृहांचे कामकाज गोंधळामध्ये ठप्प झालेले असून राज्यसभेमध्ये भारतीय बंदरे विधेयक 2025ला मंजुरी मिळाली. राज्यामध्ये जुन्या ई-पॉस मशीनवरून खतांची खरेदी विक्री होणार बंद, 20 ऑगस्ट नंतर वापर होणार नाही. राज्यामध्ये पावसाने हाहाकार झालेला असून मराठवाड्यामध्ये आभाळ फाटले. 1004 गावांमध्ये अतिवृष्टी झालेली असून नांदेड जिल्ह्यामध्ये 5 जण वाहून गेल्याची भीती. महानगरी मुंबईची दैना, जनजीवन झाले विस्कळीत. अकोलेमध्ये 20 जनावरांना लंपीची लागण झालेली असून पशुपालक शेतकरी झाले हवालदिल. राजे रघुजी भोसले यांची तलवार मुंबईमध्ये, ऐतिहासिक वारसा परत मिळवण्याचा प्रयत्न कायम, असे मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. राधानगरी धरणाचे सर्वच दरवाजे खुले करण्यात आलेले असून पंचगंगेची पातळी 32.10 फुटांवरती. धरण क्षेत्रामध्ये अतिवृष्टी झालेली असून नद्यांची पातळी वाढली. कोल्हापूर रत्नागिरी मार्ग 5 तास ठप्प होते. अनेक राज्यांमध्ये पूरस्थिती गंभीर असून दिल्लीमध्ये धोका वाढलेला आहे. हिमाचल प्रदेशामध्ये 353 रस्ते बंद आहे. ट्रम्प यांच्या दबावासमोर झुकू नका, भारतीय शेअर बाजारामध्ये गुंतवणुकीची ही संधी, जेफ्रीजचा सल्ला. अमेरिकेच्या धोरणामुळे ब्रिक्स देश एकत्र आले.
भारतातील UPI व्यवहार धोक्यामध्ये, स्वदेशी ॲप्लिकेशनची गरज, मोजक्या थर्ड पार्टी ॲप्लिकेशन प्रोव्हायडरचे वर्चस्व, स्टेट बँक ऑफ इंडियाचा धक्कादायक अहवाल. दूध उत्पादकांना सर्वाधिक दर देण्याची गोकुळची भूमिका, आमदार सतेज पाटील करवीरमधून संपर्क सभांना प्रारंभ. अलमट्टी हिप्परगीमुळे पश्चिम महाराष्ट्रावरती पुन्हा महापुराचे सावट. दोन्ही धरणांमध्ये मर्यादेपेक्षा जास्त पाणीसाठा झालेला असून तर कोयनेसह प्रमुख धरणांमधून मोठा विसर्ग झालेला आहे. प्रशासनाची धाकधूक वाढली. लिंकिंग सक्ती केल्यास खत विक्रेत्यावरती गुन्हा दाखल करा, मंत्री मुश्रीफ म्हणाले. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आढावा बैठक संपन्न. चांदोलीमध्ये अतिवृष्टी झालेली असून अन्यत्र पावसाचा जोर आहे. धरण 93% भरले, धरणाचे दरवाजे पुन्हा उघडले. राज्यामध्ये पावसाने हाहाकार, मराठवाड्यामध्ये आभाळ फाटलं. 1004 गावांमध्ये अतिवृष्टी झाली. मुख्यमंत्र्यांकडून आढावा पंचनाम्याचे देण्यात आले आदेश. राज्यामध्ये 4 लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झालेले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून तातडीने पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. मराठवाड्यामध्ये पावसाचे थैमान झालेले असून खानदेशामध्ये पिकांची मोठी हानी झाली. बिबट्या चक्क घरामध्ये येऊन बसलेला आणि कोकरूजवळील घटना, वन खात्याने जेरबंद करून जंगलामध्ये सोडले. FRP प्रमाणे 100% रक्कम बँक खाती वर्ग, पांडुरंग नलवडे यांच्याकडून माहिती. बाळासाहेब देसाई कारखान्याकडून 4.10 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आले. सिंचन वीज निर्मितीची चिंता मिटली, महापुराची भीती. कोयना धरणामध्ये 96.87 TMC पाणीसाठा, केवळ 8.38 TMC पाणी सामावून घेण्याची क्षमता. म्हशीला 50 पैसे तर गाईला 40 पैसे दर फरक देणार, कोयना दूध संघ चेअरमन लक्ष्मणराव देसाई यांची माहिती. उदयसिंह पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संघ प्रगतीपथावर. चांदोली धरणामधून आज विसर्ग वाढण्याची शक्यता, धरण 93% भरले, 11,630 क्युसेक पाण्याचा विसर्ग. शिक्षकांना आश्वासित प्रगती योजना लागू करा, जुनी पेन्शन संघटनेची उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे मागणी. सीमावर्ती भागामध्ये पिके कुजली, उडीद, मूग, सोयाबीन, सूर्यफूल पाण्याखाली गेले. कडेगाव तालुक्यामध्ये हुमणी किडीचा प्रादुर्भाव, ऊस उत्पादक शेतकरी त्रस्त झालेले असून नियंत्रणासाठी विविध उपाय. शेतामध्ये आढळले बिबट्याचे ठसे, वाळूजच्या शेतकऱ्यांमध्ये घबराट निर्माण, ठसे बिबट्याचेच असल्याचा वन विभागाचा दुजोरा. शेवटच्या श्रावण सोमवारी रिपरिप झालेली असून जनजीवन विस्कळीत झाले. सिल्लोड तालुक्यामध्ये खेळणा प्रकल्पात आवक वाढलेली असून शिवालयामध्ये गर्दी. कांदा आयातबंदी हटली तरी शेतकऱ्यांचा अपेक्षाभंग, सरासरी फक्त 75 रुपयांनी वाढ झालेली आहे. 20 ते 22 ऑगस्टला लिलाव बंद राहणार. कन्नड तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना युरिया मिळेना, मागणीपेक्षा पुरवठा कमी असून शेतकऱ्यांची अडवणूक होते. हिंगोली जिल्ह्यामध्ये तिसऱ्या दिवशी सुद्धा दमदार पाऊस झालेला असून इसापूर धरणाचे 13 तर सिद्धेश्वरचे 12 दरवाजे उघडले, सकल भागामध्ये साचले पाणी.
नांदेड जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस झालेला असून अनेक नद्यांना पूर आलेला आहे. तोंडाशी आलेला घास हिरावला, शेतकरी संकटामध्ये, पंचनामे करून मदत देण्याची केली जाते मागणी. अतिवृष्टीची नुकसान भरपाई, सरसकट पीक विमा व कर्जमाफी द्या, शेकापची मागणी. जोरदार पावसाने स्वप्नांवरती पाणी, गेवराई तालुक्यातील शेतकऱ्यांसमोर आर्थिक संकट. परभणी जिल्हाधिकाऱ्यांनी मारली शेतकऱ्यांच्या वेदनेवरती फुंकर, भर पावसामध्ये शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन केली पाहणी, तात्काळ पंचनामे करण्याचे देण्यात आले आदेश. सर्व महसूल मंडळामध्ये नुकसानीचे पंचनामे करा, सोयाबीन, उडीद, मूग, तूर आदी पिकांचे नुकसान झालेले असून आमदार कैलास पाटील यांची मागणी. महावितरणकडून विद्युत सहाय्यक पदांची परिमंडळनिहाय यादी जाहीर करण्यात आली. 381 उमेदवारांची भरती करण्यात आलेली असून कागदपत्र पडताळणी 20 ते 22 ऑगस्ट दरम्यान होणार आहे. मुख्य निवडणूक आयुक्तांविरोधामध्ये इंडियाकडून महाभियोगाची तयारी, मतदार यादीमधील त्रुटींवरून विरोधक आक्रमक. मोरणा निर्गुणा नदीला महापूर, पातूर तालुक्यामध्ये पूरस्थिती, अनेक गावांचा संपर्क तुटला, हजारो हेक्टर शेतजमीन खरडून निघाली. मन नदीला मोठा पूर, शेतजमीन, खरीप पिकांचे मोठे नुकसान झालेले असून पारस प्रकल्पाच्या 2 धरणाचे 9 दरवाजे उघडले. पश्चिम वराडामध्ये सर्वदूर मुसळधार पाऊस झालेला असून पूरस्थिती होत आहे गंभीर, हजारो हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले आहे, घरांची पडझड तसेच वाहतूक विस्कळीत. नैसर्गिक आपत्तीबाधितांना तातडीने मदत मिळणार, मकरंद जाधव पाटील यांनी दिली माहिती. अफाट रोजगार संधी, पर्यटन क्षेत्रामध्ये तयार होणार 50 लाख नवीन नोकऱ्या, पर्यटकांकडून शांत निसर्गाची जवळीक साधणाऱ्या ठिकाणांना प्राधान्य देण्यात येणार. लहान शहरांसह गावांमध्ये होमस्टे, रिसॉर्ट, स्थानिक सेवांची वाढती मागणी, अनेक व्यवसायांसह मोठ्या प्रमाणावरती नोकऱ्यांची निर्मिती होणार. शहरांची झाली नावासारखी स्थिती, संततधारेने नद्या आल्या पात्राबाहेर आणि शिरल्या थेट पिकांमध्ये, पूल पाण्याखाली गेल्याने संपर्क तुटला आणि वाहतूक ठप्प झाली. नमो शेतकरी योजनेचा पुढील 7वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणाऱ्या 15 दिवसामध्ये जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जम्मू काश्मीरमध्ये 12 वर्षांमध्ये 2863 नैसर्गिक आपत्तींमध्ये 552 जणांचा मृत्यू झालेला असून हवामान खात्याच्या अभ्यासामधील निष्कर्ष. अतिवृष्टी पुराच्या तडाख्यामध्ये अकोला जिल्ह्यातील 59,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. शेतकरी सापडले संकटामध्ये, नदी नाल्यांना आला पूर, 9 गावांचे रस्ते बंद झालेले असून जनजीवन विस्कळीत झाले. काटेपूर्णा धरणाचे सर्व दरवाजे उघडले, नदीपात्रामध्ये 16,951 क्युसेक विसर्ग. बुलढाणा जिल्ह्यामध्ये पावसाचा कहर झालेला असून पिकांचे मोठे नुकसान झाले. अनेक गावांचा संपर्क तुटला, वाहतूक ठप्प झालेली असून पिके पाण्याखाली आली. ट्रॅक्टरवरील GPS black box सक्तीविरोधामध्ये काँग्रेसच्या वतीने मोताळ्यामध्ये ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. प्रदेशाध्यक्ष सपकाळांच्या नेतृत्वामध्ये निघाला मोर्चा.
येलो अलर्ट, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. भारतीय हवामान विभागाने बुलढाणा जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलेला असून मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा दिलेला आहे. पैनगंगेच्या पुरामुळे अडकलेल्या चौघांना शेतामध्येच मदत, गुरांच्या काळजीपोटी परत येण्यास नकार दिला, प्रशासन सतर्क. शेतीची तब्येत आता गावामध्येच तपासा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 15 ग्रामस्तरीय प्रयोगशाळा, सुपीकतेविषयी शेतकऱ्यांना मिळेल माहिती, उत्पादन करू शकतील सुधारणा. सणासुदीमध्ये हाती पैसा खुळखुळणार, 16,000 कर्मचाऱ्यांना वाढीव DA, August महिन्याच्या पगारामध्ये मिळणार फरकाची रक्कम. दिव्यांगांची परीक्षा नाही पाहिली जाणार, हमखास लेखनिक मिळणार, स्पर्धा परीक्षा देणे झाले सुलभ, दिव्यांग कल्याण विभागाच्या नव्या मार्गदर्शक सूचना जाहीर. पावसाचा कहर, पिकांचे मोठे नुकसान झालेले असून पिकांना मोठा फटका बसला. बुलढाणा जिल्ह्यामध्ये पुराचे पाणी काहींच्या घरामध्ये शिरले. खडकपूर्णा प्रकल्पाचे 19 दरवाजे उघडले. वाशिम मंगरुळपीरामध्ये हाहाकार, शेकडो हेक्टरवरील पिके पाण्यामध्ये गेले. शेतशिवारामध्ये पाणीच पाणी, शेतकरी हतबल झालेले असून चौथ्या दिवशी सुद्धा पावसाचा जोर कायम. मनोरा तालुक्यामध्ये पावसाची जोरदार हजेरी, जनजीवन विस्कळीत झालेले असून पिकांचे झाले मोठे नुकसान. कळवण तालुक्यामध्ये युरियाचा कृत्रिम तुटवडा, अधिक दराने विक्री केली जात असल्याची केली तक्रार. वीज पंपाची चोरी मात्र तक्रार कमी. जिल्ह्यामध्ये दर 2-4 दिवसांनी कृषी पंप चोरीच्या घटना घडत असतात. यामधील बहुतांश घटनांच्या तक्रारी पोलिसांपर्यंत पोहोचतच नाही, तर पंपाच्या पावत्या नसल्यामुळे गुन्हा दाखल करण्यामध्ये तांत्रिक अडचण निर्माण होत असल्यामुळे त्यामुळे ही तक्रारी कमी होत आहेत. माघ नक्षत्राने दिले खरीप पिकांना जीवनदान, कांदा लागवडीला सुरुवात करण्यात आलेली असून भाजीपाल्याला देखील मिळते पसंती. गोदाकाठ भागामध्ये सोयाबीनसह खरीप पिकांना जीवनदान मिळालेले असून दुबारचे टळले संकट, खरीपाच्या शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित. नाशिक शहरामध्ये आज रेड अलर्ट जारी करण्यात आला. घाट प्रदेशामध्ये अतिवृष्टीचा इशारा, गंगापूर धरणामधून विसर्गाची दाट शक्यता. बोगस शालार्थ ID शिक्षक कर्मचाऱ्यांची पुण्यामध्ये चौकशी होणार. 2009 मधील शिक्षकांना सुद्धा नोटीस, कागदपत्रांसह कार्यालयामध्ये पाचारण. खरीप पीक विमा मुदतवाढीमध्ये 47,000 शेतकऱ्यांचे अर्ज दाखल. सोलापूर जिल्ह्यामधील 65,000 हेक्टर क्षेत्रसुद्धा वाढले. अक्कलकोटला अतिवृष्टीचा फटका, 65,558 हेक्टरवर पिकांना मोठा धोका. 10 दिवसांपासून मुसळधार पाऊस, खरीप पिकांची मोठ्या प्रमाणामध्ये पेरणी झालेली असून मात्र शेतामध्ये साचले पाणी, शेतकरी चिंताग्रस्त. बार्शी तालुक्यामध्ये अतिपावसामुळे शेतकऱ्यांचे झाले मोठे नुकसान, तात्काळ पंचनामे करून मदतीची केली जाते मागणी. नवरा मेला तरी घरकुलाचे भांडण थांबेना, माझ्या घरामध्ये बांधकाम कसे होणार, मनपा आयुक्तांचा जनता दरबार, फॉरेस्ट विभागातील महिलेची व्यथा. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज वाढीव पाणी योजना सुरू, सायंकाळी 5 वाजता फारोडा येथे कार्यक्रम संपन्न. अतिवृष्टीमुळे हजारो हेक्टरवरील पिकांना फटका बसलेला असून पंचनामे सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर तालुक्यामध्ये सर्वाधिक नुकसान झालेले आहे. आधी 2.5 महिने रिमझिम असून आता एकदम संततधार तर दमदार पावसाचा फटका बसला.
वीज ग्राहकांना वाढीव वीज बिलाचा स्मार्ट शॉक, नवे मीटर, नव्या वीज दराचा फटका बसला. TOD दराविषयी सर्वत्र संभ्रम. मांजरा धरण ओव्हरफ्लो झालेले असून 6 दरवाजे उघडले. नदीपात्रामध्ये पाणी सोडल्याने पूरसदृश्य स्थिती निर्माण. माजलगाव तालुक्यामधील अनेक गावांचा संपर्क तुटला. जनजीवन विस्कळीत झालेले असून पिकांचे प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झाले. पावसाचे धुमशान, तिन्ही धरणे ओव्हरफ्लो झालेले असून पिके पाण्याखाली गेली. अनेक गावांचा तुटला संपर्क. इसापूर सिद्धेश्वर धरणामधून पाण्याचा विसर्ग सुरू, पंचनाम्याची होते मागणी. वीज वितरणाचा कारभार सण उत्सवात सुद्धा सुधरेना. कधी वीज पुरवठा खंडित तर कधी सुरू राहतात वीज दुरुस्तीचे कामे. हिंगोली जिल्ह्यामध्ये संततधारेमुळे जमीन खरडल्या, पिकेही गेले वाहून. पावसाचे पाणी शेतामध्ये शिरले, पिकांचे झाले अतोनात नुकसान. निसर्गाची अवकृपा, कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या शेतकऱ्यांची स्वप्ने पाण्यामध्ये, जमिनीही खरडून गेल्या. उद्योगनगरातील अनेकांच्या घरामध्ये शिरले पाणी. जालना जिल्ह्यामध्ये पावसामुळे फळपिकांचेही नुकसान झाले. भरपाई देण्याची केली जाते मागणी. जलस्रोतांच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ. जालना जिल्ह्यामधील 3535 जन्ममृत्यू प्रमाणपत्र रद्द करण्यात आली. नायब तहसीलदारांनी दिलेले दाखले परत घेणे सुरू. परतुरामध्ये गव्हाला चांगला दर, सोयाबीनची झेप कायम. दोन्ही शेतमालाच्या भावामध्ये स्थिरता असल्याने शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. पोलीस पाटील भरतीचा मुहूर्त टळला, आता 17 सप्टेंबरची पाहावी लागणार वाट. जालना जिल्ह्यामध्ये 735 पदे रिक्त. अहमदपूर, उदगीर आणि चाकूरच्या महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून खरीप पिकांसह जमिनींचे मोठे नुकसान झाले. मांजरा तेरणाच्या पुरामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला. औराद ते वांजरखेडा, औराद ते हालसे, तुलगावचा पूर पाण्याखाली गेला. जळकोट तालुक्यामध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेले असून घोसनी मंडळामध्ये 57 तर जळकोट मंडळामध्ये 44 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. 3 दिवसामध्ये वाढला पावसाचा जोर. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.